नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मॅथमॅटिक्स स्टँडर्ड 5 या पुस्तकातील chapter number 8 multiples and factors या नवीन चॅप्टरला सुरुवात करणार आहोत. सेकंड पार्टमधला हा पहिला चॅप्टर आहे. सेकंड टर्ममधला हा पहिला चॅप्टर आपण याला म्हणू शकतो. तसा हा चॅप्टर नंबर 8 आहे, Multiples and Factors. सुरुवातीला आपण फॅक्टर्स म्हणजे काय, कशाला फॅक्टर्स म्हणायचं ते समजून घेणार आहोत. Factor means the list of all numbers by which given number is divisible is called as factors of number. एखादा नंबर आपल्याला जर दिला असेल तर त्या नंबरने इतर कोणकोणत्या नंबरला पूर्ण भाग जातो, म्हणजे पूर्ण भाग जाणे यासाठी शब्द आहे ते डिव्हिजिबल. डिव्हिजिबल असणे म्हणजे पूर्ण भाग जाणे, बाकी रिमाइंडर ज्याला म्हणतो आपण, रिमाइंडर जर 0 उरत असेल तर त्या डिव्हिजनमध्ये पूर्ण भाग गेला, कम्प्लिटली डिव्हिजिबल आहे असं आपण म्हणू शकतो. तर इथे आपल्याला अशी लिस्ट बनवायची, यादी बनवायची नंबर्सची, की ज्या सर्व नंबर्सने जो दिलेला नंबर असेल तो डिव्हिजिबल असला पाहिजे. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपल्याला इथे फॅक्टर्स ऑफ 8 लिहायचे आहेत, तर 8 हा जो नंबर आहे हा नंबर ज्या ज्या इतर नंबरने डिव्हिजिबल आहे त्या सर्व नंबरची लिस्ट आपल्याला बनवायची असते. थोडक्यात 8ला कोणी कोणी पूर्ण भाग जातो अशा सर्व नंबरची लिस्ट म्हणजे फॅक्टर्स ऑफ 8. मग 8 हा जो नंबर आहे याला आपण जर भाग देऊन पाहिला तर तोंडी क्रिया आहे पाही, आपण याला तोंडी भाग देऊ शकतो. पहिला फॅक्टर जो असतो कोणत्याही नंबरचा हा 1 असतो. First factor is 1 because all numbers are divisible by 1. कोणताही नंबर हा 1ने डिव्हिजिबल आहे, एकच्या पाड्यामध्ये येत असतो. पहा, एकचा टेबल आपण जर लिहिला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 या पद्धतीने हा 1चा टेबल आहे. तर कोणताही नंबर जो असेल तो 1ने डिव्हिजिबल असल्यामुळे first factor of any number is 1. कोणत्याही नंबरचा पहिला फॅक्टर 1 लिहायचा आहे. यानंतर पुढचा नंबर घ्या 2. 2च्या टेबलमध्ये आपण पाहूया 8 आहेत का, तर 2 4 8 आहेत, त्यामुळे दुसरा तुमचा फॅक्टर असेल 2. 3च्या टेबलमध्ये 8 येतात का, तर 3च्या टेबलमध्ये 8 नाही येत. पहा, 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12. 3च्या टेबलमध्ये 8 नाही येत, म्हणजे 8 is not divisible by 3.
8 is not divisible by 3, so don't write 3 here. इथे आपण 3 लिहू शकत नाही, कारण 3ने 8ला पूर्ण भाग जात नाही. 8 is not divisible by 3. 4, तर 4 2 जर 8 होतील, तर 4 इथे तुम्हाला घ्यावा लागेल. 4च्या टेबलमध्ये 8 आहेत. 4, 8 is divisible by 4. 5, 5चा table पाहिला तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसणार नाही पा 8. 6, 6च्या टेबलमध्ये पण 8 दिसणार नाही आहे. 6 1 ज 6, 6 2 ज 12, 6 3 ज 18, 6 4 ज 24, तर 8 तुम्हाला सापडणार नाही. 7च्या टेबलमध्ये पण 8 सापडणार नाही. 7 1 ज 7, 7 2 ज 14, 7 3 ज 21, 8 नाही आहे. पुढे पुढे आपण गेल्यानंतर मोठे मोठे नंबर मिळणार आहेत. आणि 8 1 ज 8, तर 8च्या टेबलमध्ये पण 8 असल्यामुळे it is also a factor of 8. These four numbers are called as factors of 8. या सर्व चारही नंबरने 8 हा नंबर डिव्हिजिबल आहे. 8ला आपण जर यापैकी कोणत्याही नंबरने भाग दिला तर त्या ठिकाणी रिमाइंडर 0 येणार आहे आणि म्हणून या नंबर्सला फॅक्टर्स ऑफ 8 असं आपण म्हणणार आहोत. फॅक्टर्स ऑफ 10 जर लिहिले तर आता सांगितल्याप्रमाणे पहिला फॅक्टर हा 1 असतो प्रत्येक नंबरचा. 2 5 जर 10 होतात. 10 is completely divisible by 2, so 2 is another factor of 10. 3च्या टेबलमध्ये 10 येत नाही आहेत पहा, म्हणून 10 is not divisible by 3, so don't write 3 here. 4च्या टेबलमध्ये पण 10 येत नाही आहेत. 5च्या टेबलमध्ये येतात 10, 5 2 ज 10, so write here 5. 5 is a factor of 10. 6, 7, 8, 9 and 10. Last factor is 10. These four numbers are factors of 10 because 10 is divisible by all these four numbers. या चारही नंबरने 10ला भाग दिल्यानंतर पूर्ण भाग जाणार आहे, म्हणून या नंबर्सला फॅक्टर्स ऑफ 10 असं म्हणायचं आहे. Factors of 12, 12 it is divisible by 1. First factor, keep in your mind this thing, that is the first factor of any number is 1. कोणत्याही संख्येचा पहिला फॅक्टर हा 1 लिहायचा आहे आणि लास्ट फॅक्टर जो असतो पहा तो असतो the number it self, स्वतः ती संख्याच हा शेवटचा फॅक्टर असतो आणि मधले जे फॅक्टर्स आहेत ते तुम्हाला फाइंड आउट करायचे आहेत. त्यासाठी तुमचे टेबल्स किती पाठ आहेत, ज्याचे टेबल्स जास्त पाठ असतील त्याला पटपट फॅक्टर्स सापडतील, कारण इथे आपल्याला मनातल्या मनामध्ये डिव्हिजन करून पाहावी लागते पहा, त्याला डिव्हाइड करून पाहावं लागतं आणि म्हणून आपले टेबल्स पाठ असणं गरजेचं आहे. 2 6 जर 12 होतात, त्याच्यामुळे 2 it is a factor of 12. 3, 3च्या टेबलमध्ये 12 आहेत का पहा. 3 1 ज 3, 3 2 ज 6, 3 3 ज 9 अँड 3 4 ज 12. 3 4 ज 12 होतात, म्हणजे 4 is divisible by 3, so 3 is a factor of 12. 4च्या टेबलमध्ये आहेत का? 4 1 ज 4, 4 2 ज 8, 4 3 ज 12, तर इथे 4 सुद्धा फॅक्टर आहे कारण 12 is divisible by 4.
त्या ठिकाणी आपण जर 12ला 4ने डिवाईड केलं तर पूर्ण भाग जाणार आहे. 4 3 जर 12 होतात. 5च्या टेबलमध्ये 12 नाही आहेत, त्यामुळे 5 इथं लिहायचा नाही. 6च्या टेबलमध्ये 12 आहेत पहा, 6 2 जर 12, त्याच्यामुळे इथे तुम्हाला 6 लिहायचा आहे. 7च्या टेबलमध्ये 12 नाही आहेत, 7 नाही लिहायचा. 8च्या टेबलमध्ये पण 12 नाही आहेत, 9च्या टेबलमध्ये पण नाही आहेत, 10च्या टेबलमध्ये पण नाही आहेत 12. 10 1 जर 10, 10 2 जर 20, 10 3 जर 30. 11च्या टेबलमध्ये पण 12 नाही सापडणार तुम्हाला. आणि मग शेवट आहे 12. So these all numbers are factors of 12. या सर्व नंबर्सने आपण 12ला डिवाइड केला असता पूर्ण भाग जाणार आहे, रिमाइंडर 0 उरणार आहे. म्हणून या नंबर्सला म्हणायचं आहे फॅक्टर्स ऑफ 12. नीट लक्षात घ्या, पुन्हा पुन्हा ही उदाहरणं मी इथे नीट समजून देतो यासाठी की आपल्याला फॅक्टर्सचा अर्थ नीट समजला पाहिजे. फॅक्टर्स आणि Multiples यातला फरक नीट समजून आपण घेतला तर याचा आपल्याला शेवटपर्यंत, जोपर्यंत आपला मॅथ्स शिकायचं आहे तोपर्यंत उपयोग होणार आहे आणि म्हणून ही गोष्ट नीट लक्षात घ्यायची. तर फॅक्टर्स ऑफ 15 लिहू आपण. आत्ता सांगितल्याप्रमाणे पहिला फॅक्टर असतो 1. 2च्या टेबलमध्ये पहा 15 आहेत का, पटकन आपण सांगू शकतो. पहा 2च्या टेबलमध्ये 15 नाही आहेत. 2 7 जर 14 होतात, 2 8 जर 16 होतात, 15 नाही आहेत. 3च्या टेबलमध्ये बघा 3 5 जर 15 होतात, त्यामुळे तुम्हाला 3 लिहायचं आहे. 3 5 जर 15. 5च्या टेबलमध्ये पण 15 आहेत, 5 3 जर 15 आणि पुढे गेल्यानंतर 15 1 जर 15. So these four numbers are factors of 15. Factors of 11, first factor is 1. When we check all numbers, then we get that only 1 and 11, these two numbers are factors of 11. बाकी कोणत्याही नंबरच्या टेबलमध्ये 11 नाही आहेत. पहा 2च्या टेबलमध्ये नाही आहेत 11, 3च्या टेबलमध्ये पण येत नाहीत, 4च्या टेबलमध्ये पण येत नाहीत. तर शेवटी तुम्हाला 1 and 11, only these two numbers are factors of 11. Every number have different number of factors. दिलेली संख्या जी असेल ती वेगवेगळ्या त्या ठिकाणी तुम्हाला फॅक्टर्स ते सापडतील. पहा काहींना दोनच फॅक्टर्स असतील, काहींना तीन असतील, काहींना चार असतील. अशा पद्धतीने फॅक्टर्समध्ये पहिला फॅक्टर हा 1 लिहायचा आहे आणि शेवटचा फॅक्टर the number itself. इथे पहा प्रत्येकामध्ये पहिला फॅक्टर 1 1 1 1 आलेला आहे आणि लास्ट फॅक्टर जो असेल तो स्वतः ती संख्या the number itself. 8 हा शेवटी येतोय, 10 शेवटचा फॅक्टर आहे, 12 शेवटचा फॅक्टर आहे, 15 शेवटचा फॅक्टर आहे, 11 शेवटचा फॅक्टर आहे आणि पहिला फॅक्टर म्हणजे हे दोन फॅक्टर तर आपल्याला प्रत्येकाचे लिहिता येणारच आहेत, 1 and the number itself. Then the what is multiples of number?
Multiples, याच्यामध्ये मल्टिप्लिकेशनचा पहिला भाग घेतलेला आहे पहा. Multiples यावरून मल्टिप्लिकेशन शब्दातला पहिला बराचसा भाग आहे Multiples, म्हणून इथे मल्टिप्लिकेशन करायचं आपल्याला दिलेल्या नंबरला क्रमाने मल्टिप्लाय करायचं आहे. सुरुवातीला 1ने मल्टिप्लाय करायचं आहे, जो नंबर येईल तो पहिला मल्टिपल असेल. नंतर 2ने मल्टिप्लाय करायचं आहे त्या नंबरला, जो नंबर येईल तो दुसरा मल्टिपल असेल. नंतर 3ने मल्टिप्लाय करा, तिसरा मल्टिपल मिळेल. 4ने मल्टिप्लाय करा, चौथा मल्टिपल मिळेल. 5ने मल्टिप्लाय करा, पाचवा मल्टिपल मिळेल. म्हणजे अशा पद्धतीने the list of all numbers which are divisible by given number is called as multiples of number. म्हणजे एखादा नंबर जर तुम्हाला दिला असेल, 8चे Multiples लिहायचे, तर 8ने कुणाकुणाला पूर्ण भाग जातो त्यांची लिस्ट आपल्याला बनवायची आहे, त्यांची यादी बनवायची आहे. तर 8ने भाग जाणारा पहिला नंबर असणार आहे 8च. 8ने भाग द्यायचा. इथे आपण 8ला भाग दिला होता बा इतर नंबरने, इथे आता 8ने आणखी दुसऱ्या नंबर्सला आपण भाग देणार आहोत. तर 8ने कोणाला भाग जाईल पहिला? 8ने 8लाच भाग जाईल पहा, 8 1 8 होतील. त्यानंतर 8ला 2ने मल्टिप्लाय केलं आपण तर 16 उत्तर येणार आहे, 16. 8ला 3ने मल्टिप्लाय केलं तर 24 उत्तर येणार आहे. 8ला 4ने मल्टिप्लाय केलं तर 32. 8ला 5ने मल्टिप्लाय करून 40, 8 6 48, 8 7 56, 8 8 64. This list is, अशी जी आपण लिस्ट पुढे पुढे लिहित जर गेलो तर ही लिस्ट पूर्ण होणारी नाही आहे. पहा, आपला टेबल 10पर्यंत असतो, पण तुम्ही पुढे 11ने मल्टिप्लाय करू शकता, 12ने मल्टिप्लाय करू शकता, 13ने मल्टिप्लाय करू शकता. जरी आपला टेबल 10पर्यंत असेल तरी आपण पुढे पण ही लिस्ट वाढवू शकतो. त्यामुळे याच्या शेवटी मी डॅश डॅश लिहिलेला आहे. हे डॅश डॅश यासाठी लिहिलेलं आहे की ही जी लिस्ट असते ती पूर्ण होणारी नसते. जसे इथे या लिस्ट फॅक्टर्सची जी लिस्ट आहे ती पूर्ण झालेली आहे. याच्या पुढे आपण डॅश डॅश नाही लिहिणार, ही कंप्लीट लिस्ट आहे. हे एवढेच फक्त 8चे Factors आहेत, हे एवढे सोडून इतर तुम्हाला फॅक्टर्स सापडणार नाही. तसे मल्टिपल जर 8चे लिहायचे असतील तर तुम्ही पुढे आणखी खूप लांबपर्यंत लिहू शकता पहा. म्हणून या मल्टिपलच्या लिस्टमध्ये शेवटी डॅश डॅश आपण लिहिलेला आहे, टिंब टिंब लिहिलेला आहे. Multiples ऑफ 10, मुद्दाम तीच उदाहरणं घेतली तर आपला फरक कळेल नेमका की फॅक्टर्समध्ये कोणते नंबर्स येतात आणि मल्टिपल्समध्ये कोणते नंबर्स येतात. तर 10मध्ये 10ला 1ने मल्टिप्लाय केलं तर 10 मिळेल. 10ला 2ने मल्टिप्लाय करून 10 2 20 होतील. 10ला 3ने मल्टिप्लाय करून 30 मिळतील. 4ने मल्टिप्लाय करून 40, 5ने मल्टिप्लाय केल्यास 50, 6ने मल्टिप्लाय केल्यास 60, 7ने मल्टिप्लाय केल्यास 70, 8ने मल्टिप्लाय केल्यास 80. याप्रमाणे आपण पुढे पुढे ही लिस्ट वाढवू शकतो. So these are the multiples of 10.
मल्टिप्लाय करायचं, त्या दिलेल्या नंबरला मल्टिप्लाय करायचं. 1ने मल्टिप्लाय करायचं, नंतर 2ने मल्टिप्लाय करायचं, नंतर 3ने मल्टिप्लाय करायचं, नंतर 4ने मल्टिप्लाय करायचं. मल्टिप्लाय करून असे जे नंबर जे मिळतात त्यांना म्हणायचे multiples of that number. Multiples of 12, तर 12ला 1ने मल्टिप्लाय केलं 12 मिळेल, 12ला 2ने मल्टिप्लाय केलं 24 मिळतील, 12ला 3ने मल्टिप्लाय केल्यास 36, 12 4 ज 48, 12 5 ज 60, 12 7 ज 72, 12 8 ज 84 अँड डॅश डॅश डॅश. मी फक्त 8पर्यंत त्या ठिकाणी लिहिलेलं आहे, आपण अजूनही पुढे जाऊ शकतो. Multiples of 15, 15, 30, 45, 60, 75, 90, 105, dash dash dash. In this way, these are the multiples of 15. And multiples of 11, 11 1 is 11, 11 2 is 22, 11 3 is 33, 11 4 is 44, 11 5 is 55, 11 6 is 66, 11 7 is 77, 11 8 is 88. That means तुमच्या लक्षात आलं असेल पहा आता की ज्यावेळेस तुम्ही Multiples लिहितात तेव्हा तुम्ही हे काय लिहिलेलं आहे, प्रत्येक नंबरचं तुम्ही लिहिलेलं आहे त्या नंबरचा टेबल. आणि हे अतिशय महत्त्वाचं आहे लक्षात ठेवण्यासाठी. To write multiples of given numbers means to write table of that numbers. दिलेल्या नंबरचं मल्टिपल लिहिणे म्हणजेच त्या नंबरचा टेबल पाढा लिहिणे. अतिशय सोपा भाग आहे बा. एखाद्या नंबरचे मल्टिपल जर तुम्हाला लिहायचे असतील तर तुम्ही त्या नंबरचा पाढा लिहायचा आहे. 7 8पर्यंत तो पाढा लिहून पुढे डॅश डॅश करायचे. आणखी गरज भासल्यास आपण पुढे पण तो वाढवू शकतो. And another important thing is there, 1 is first factor of any number and the number itself is the last factor of any number. जसं वर सांगितल्याप्रमाणे प्रत्येक नंबरचा फॅक्टर जर लिहायचा असेल तर पहिला फॅक्टर 1 असतो आणि शेवटचा फॅक्टर the numbers itself म्हणजे स्वतः ती संख्या हा शेवटचा फॅक्टर असतो. पहिला फॅक्टर 1, शेवटचा फॅक्टर ती स्वतः संख्या. 12चा 12चा लिहायचा फॅक्टर तर शेवटी तुमचे 12 येणार आहेत. तर अशा पद्धतीने इथे तुम्हाला पहा ह्या दोन्ही एक्झाम्पल्समध्ये मुद्दाम तेच नंबर्स मी खाली घेतलेत यासाठी की फरक कळावा, फॅक्टर्स म्हणजे काय आणि Multiples म्हणजे काय. फॅक्टर्स म्हणजे त्या नंबरला इतर कोणकोणत्या नंबरने पूर्ण भाग जातो त्यांची लिस्ट, आणि Multiples म्हणजे त्या नंबरचा टेबल. तर अशा पद्धतीने या ठिकाणी या दोन गोष्टीतला फरक आपल्याला जर नीट समजला तर आपण त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित लिहू शकतो. आपण व्हिडिओ पॉज करून या ठिकाणी हे जे मी त्याचे डेफिनेशन लिहिलेले आहे आणि खाली एक्झाम्पल्स लिहिलेले आहेत, तर डेफिनेशन्स तुम्ही या पद्धतीने लिहायचे आणि त्याच्या खाली एक्झाम्पल्स पण लिहायचे. पहा, म्हणजे हे जे पेज आहे ते पूर्ण पॉज करून आपण आपल्या नोटबुकमध्ये आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे चांगल्या अक्षरात. हे खालचे जे दोन पॉईंट्स आहेत ते सुद्धा रेड कलरमध्ये लिहिलेले, तेही आपण नोट डाऊन करायचे आहेत. तर यानंतर या पहिल्या भागावर आधारित असलेला जो काही problem set आहे पहा तो आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. Problem set 32.
Problem set 32 is very simple. Write the factors of following numbers 8, 5, 14, 10, 7, 22, 25, 32 and 33. यांचे आपल्याला फॅक्टर्स लिहायचे आहेत. तर या पद्धतीने हा एकच क्वेश्चन आहे, याच्यामध्ये एवढे नंबर्स दिलेले आहेत आपल्याला. पहा, 9 different numbers are there. So let start. Factors of 8. First factor is 1, second factor is 2, third factor is 4 and fourth factor is 8. हे आत्ताच आपण वरती पाहिलं होतं, पहा 8 त्याच्यामध्ये आला होता. 1 जो आहे, 1चे फॅक्टर्स 1 येईल आणि 5 येईल. पहा, मधले कोणत्याच नंबरने 5 हा डिव्हिजिबल नाही आहे, तर 5ला दोनच फॅक्टर मिळतात, 1 अँड 5. 5ला या दोनच संख्यांनी पूर्ण भाग जातो. 2च्या पाड्यात 5 नाही आहेत, 3च्या पाड्यात पण 5 नाही आहेत आणि 4च्या पाड्यातसुद्धा 5 नाही आहेत, त्याच्यामुळे इथे मधले नंबर्स येणार नाहीत. 14ला कोणी कोणी पूर्ण भाग जातो. 14, first factor is 1. Always keep in your mind, first factor is 1 and the last factor is the number itself. 2 7 जर 14 होतात, त्यामुळे 2 घेतला मी इथे. 3च्या टेबलमध्ये 14 नाही आहेत, त्यामुळे 3 लिहू नका. 4च्या टेबलमध्ये पण 14 नाही आहेत, 4 पण लिहू नका. 5च्या टेबलमध्ये पण 14 नाही आहेत, 6च्या टेबलमध्ये पण 14 नाही आहेत, 7च्या टेबलमध्ये आहेत. पण 7 2 जर 14 होतात आणि त्याच्या पुढे आपण चेक केलं तर 14 1 जर 14 होतात. तर 1, 2, 7 and 14, these are the factors of 14. Factors of 10 मग असे आपण लिहिले होते. पहा, 1 2च्या टेबलमध्ये 10 आहेत म्हणून 2 पण लिहायचे आहेत. 3च्या टेबलमध्ये 10 नाही आहेत, 3 नाही लिहायचे आहेत. 4च्या टेबलमध्ये पण 10 नाही येत म्हणून 4 पण नाही लिहायचे. 5च्या टेबलमध्ये 10 आहेत, 5 2 जर 10 म्हणून 5 लिहायचे आहेत आपण त्या लिस्टमध्ये. आणि पुढे 10 1 जर 10, 2 1 2 5 and 10, these are the factors of 10. Factors of 7, 7ला कोणी कोणी कंप्लीट पूर्ण भाग जाईल तर 1 आणि 7 हे दोनच नंबर्स आहेत. पहा, या दोनच नंबरने 7 हा डिव्हिजिबल आहे. 22, 1, then 2, 2 11 जर 22 होतात. पहा, 2 11 जर 22, 2ला आपण 11ने मल्टिप्लाय केल्यावर 22 मिळतील. म्हणजे जरी 2चा टेबल संपला, 2 10 जर 20 होतात, पण 2ला तुम्ही 11ने मल्टिप्लाय केलं तर 22 मिळतात. त्याच्यामुळे हा सुद्धा 2च्या टेबलमध्ये 2च्या Multiples मध्ये येणारा नंबर आहे म्हणून 22 is divisible by 2. किंवा तुम्ही त्या 22ला डिवाइड करून पहा, कच्चं काम बाजूला जर तुम्ही केलं तर तुम्हाला समजेल की 12 is divisible by 2. Then the next is 11, 11 2 ज 22 and the last is 22. 1, 2, 11 and 22, these are the factors of 22. 32चे factors आहेत 1, 2, Then 3, 3ने आपण जर भागायचा प्रयत्न केला तर हा याचा तुम्ही भागाकार करायचा आहे कच्च्या ठिकाणी, कच्च्या पेजवर, तर तुम्हाला दिसेल की त्याचे रिमाइंडर उरेल पा काहीतरी, त्यामुळे 3 इथं येणार नाही आहेत. 4 8 जर 32 होतात पा, त्यामुळे तुम्हाला इथे 4 घ्यावं लागेल. 5च्या टेबलमध्ये पण 32 येत नाहीत, 6च्या टेबलमध्ये पण नाही आहेत, 7च्या टेबलमध्ये पण 8 32 नाही आहेत, 8च्या टेबलमध्ये आहेत, 8 4 जर 32. Then 9 10 11 12 13 14 15 16च्या टेबलमध्ये आहेत पा, 16 2 जर 32 and 32 1 जर 32. These are the factors of 32. Then the factors of 25. First factor is 1, next factor is 5, 5 5 is 25 and the next factor is 25. या तीनच नंबरने 25 डिव्हिजिबल आहे. 25 हा फक्त 5च्या टेबलमध्ये दिसतो तुम्हाला, बाकी कोणत्याही टेबलमध्ये 25 हा नंबर दिसणार नाही. 25च्या टेबलमध्ये असेल तो 1 नंबरला. 33, first factor is 1, second factor is 3. 33ला तुम्ही जर याप्रमाणे डिव्हिजन जर केलं, 33ला 3ने डिवाइड केलं, 3 1 ज 3 0, नेक्स्ट is 3 खाली घेतले, पुन्हा पुन्हा 3 1 ज 3 अँड 0, रिमाइंडर is 0, म्हणजे पूर्ण भाग गेलेला आहे. त्यामुळे 3 जो आहे हा 33चा फॅक्टर आहे. इथे जर रिमाइंडर उरला काही तर आपल्याला फॅक्टर म्हणता येणार नाही. रिमाइंडर 0 आल्यानंतरच आपण त्या नंबरला फॅक्टर्स म्हणू शकतो. त्यानंतर पुढचा आहे पहा 11, 11 3 ज 33 and next is 33 1 ज 33. 1 3 11 and 33, these are the factors of 33. तर हे कच्चं काम आहे पहा, हे तुम्ही बाजूला करायचं आहे. मी जसं करून पाहिलं इथे हे या पद्धतीने हे तुमचं कच्चं काम तुम्ही कच्च्या पेजवर किंवा पाटी पेन्सिलचा उपयोग करून तुम्ही करू शकता. So we can understand which number is a factor of given number. हे यासाठी करायचं आपल्याला की जर तुम्हाला समजलं नाही तिथे नेमकं की पूर्ण भाग जातोय की नाही, तर तुम्ही असा भाग देऊन पाहायचा आहे, भागाकार करायचा आहे. रिमाइंडर जर 0 येत असेल तर तो नंबर ज्याने आपण भाग दिला आहे तो नंबर फॅक्टर आहे असं आपण म्हणायचं. 3ने आपण डिवाइड केलं आहे, इथे रिमाइंडर 0 आल्यामुळे 3 हा 33चा काय आहे, फॅक्टर आहे. अशा रीतीने आपण problem set 32 सोडवलेला आहे. आपण व्यवस्थित पद्धतीने आपल्या वहीमध्ये हा प्रॉब्लेम सेट लिहून घ्यायचा आहे. धन्यवाद.